मिरजेत धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदान ज्वालाचे जंगी स्वागत. SANGLI ते मिरज शिवतीर्थ मिरवणूक संपन्न. शेकडोंच्या संख्येनं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान धारकरी मिरवणुकीत सामील. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासच्या अनुषंगाने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं धर्मवीर बलिदान ज्वालाची मिरवणूक संपन्न झाली. SANGLI येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून धर्मवीर संभाजी महाराज यांच्या ज्वालाच्या मिरवणुकीने सुरुवात झाली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जीपमध्ये प्रतिमा आणि शेकडोंच्या संख्येनं दुचाकीवरून धारकरी युवक या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. मिरज शहर प्रमुख विनायक माईनकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेले या ज्वालाचे मिरज शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे लोकसभा उमेदवार चंद्रहार पाटील, SANGLI जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते, विधानसभेचे नेते सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत मेंगुरे, तानाजी सातपुते यांनी ज्वाला पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. शिवतीर्थ या ठिकाणी ज्वालेचे आगमन झाल्यानंतर भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष मोहन वनखंडे सर, सागर वानखंडे सर, दिगंबर जाधव यांनी स्वागत केले. मिरज लक्ष्मी मार्केट या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सुशांतदा खाडे, गजेंद्र कल्लोळी, मोहन वाटवे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी ज्वालाचे दर्शन घेऊन पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. मिरज शहराच्या प्रमुख मार्गावर निघालेल्या या मिरवणुकीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. Bureau report, SBN Marathi, Miraj.